महिला सक्षमीकरणाच्या दिशेनं महाराष्ट्र सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पराभवाच्या अनुभवातून धडा घेत महायुती सरकारने महिला केंद्रस्थानी ठेवून काही मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये लखपती योजना ही एक विशेष योजना आहे, जी महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वाचे साधन ठरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावरून देशाला उद्देशून भाषण करताना लखपती दीदी योजनेची घोषणा केली. या योजनेनुसार महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून बिनव्याजी एक ते पाच लाख रुपयांचे कर्ज दिले जाते. आर्थिकदृष्ट्या वंचित असलेल्या महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. ही केंद्र सरकारद्वारे सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे आहे. <clears throat> या योजनेतून महिलांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणानंतर त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बिनव्याजी कर्ज देखील पुरवले जाते. हे कर्ज एक लाखापासून तर पाच लाख रुपयांपर्यंत असू शकते. या योजनेतून महिलांना त्यांच्या आवडीच्या व्यवसायात कौशल्य प्रशिक्षण दिले जाते. व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबींमध्ये महिलांना मार्गदर्शन व्यवस मार्गदर्शन मिळते. व्यवसायाची सुरुवात, व्यवस्थापन आणि मार्केटिंग याबाबतही त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. त्यामुळे महिलांना त्यांच्या व्यवसायात यश मिळवणं सोपं जातं. या योजनेतून महिलांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं, त्यामुळे त्यांना आर्थिक भार कमी होतो. मात्र कर्जाचा लाभ फक्त अठरा ते पन्नास वयोगटातील महिलांनाच मिळतो. योजनेसाठी महिलाच अर्ज करू शकतात. लाभार्थी महिला संबंधित राज्याची रहिवासी असावी. त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांना बचत गट, सेल्फ हेल्प ग्रुप सोबत जोडलेला आव असणं आवश्यक आहे. Lakhpati Didi योजनासाठी अर्ज करण्यासाठी महिलांना काही आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये Aadhaar card, PAN card, passbook, उत्पन्नाचा दाखला तसेच बिझनेस प्लॅन यांचा समावेश आहे. लखपती दीदी योजनेचा अर्ज करण्यासाठी महिलांना स्वयं मदत गट व्यवसाय योजना तयार करावी लागेल. व्यवसायाचा आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट योजना आणि अर्ज सरकारकडे पाठवण्यात येईल. या अर्जाची छाननी आणि पुनरावलोकन केलं जाईल. सर्व पात्रतेचे निकष पूर्ण करणाऱ्या महिला योजनेसाठी पात्र होतील.
या योजनेमुळे आतापर्यंत एक कोटीहून अधिक महिलांना लाभ मिळाला. भविष्यात अजूनही कोट्यवधी महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनना बनवण्यासाठी ही योजना एक महत्त्वपूर्ण साधन ठरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या योजनेच्या प्रभावाबद्दल वारंवार उल्लेख केला आहे. ही योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक ठोस पाऊल आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना अत्यंत उपयुक्त ठरली आहे ठरली आहे. या योजनेचा लाभ घेत महिलांनी आपले आर्थिक स्वातंत्र्य साध्य करावे ह्या करावे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर या तर या या आजचा या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटल्यास आपण कॉमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलला साहेब सबस्क्राईब केलं नसल्यास तसंच चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. धन्यवाद.